तर नमस्कार मंडळी, जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगला सुरुवात करत असाल ना, तर मार्केटमध्ये काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला नक्कीच माहीत असायला पाहिजे. ह्या गोष्टी जर माहीत असतील तर मार्केटमध्ये तुम्ही नक्कीच शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगसाठी प्रॉपरली करू शकता आणि त्याची सुरुवात तुमची योग्य प्रकारे होऊ शकते. तर मार्केटमध्ये शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगला सुरुवात करताना प्रत्येकजण कशा प्रकारे सुरुवात करतो हे मी तुम्हाला सांगतो. प्रथमतः जवळपास जेही लोक मार्केटमध्ये जे नवीन लोक असतात त्यांना शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग सुरुवात करताना त्यांची सुरुवात ही मार्केटमध्ये स्वतःहून नसते झाली, तर त्यांनी कुणाकडे प्रॉफिट पाहिलेलं असतं किंवा इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिले असते, ज्यामध्ये लोकांचं प्रॉफिट पाहून त्यांनाही असं वाटतं की मार्केटमध्ये आपणही आपलं प्रॉफिट बनवावं आणि मार्केटमध्ये त्यांच्याप्रमाणे आपण पैसा कमवावा. पण मार्केटमध्ये जेव्हाही ते असा विचार करतात ना, तर अशा वेळेस तिथेच त्यांची मोठी चूक झालेली असते. कारण मार्केटमध्ये जेव्हाही ते अशा लोकांचे प्रॉफिट पाहतात ज्यांच्यामध्ये मार्केटमध्ये त्यांना असं वाटतं की आपणही मार्केटमध्ये दिवसा 20,000, 30,000, 40,000 पैसा कमावा. तर अशा वेळेस त्यांना एक गोष्ट माहीत नसते की मार्केटमध्ये त्या लोकांनी 20 ते 30,000 रुपये कमवण्यासाठी किती मार्केटमध्ये पैसा लावला आहे. त्या लोकांनी तोच 20 ते 30,000 रुपये पैसा कमवण्यासाठी मार्केटमध्ये 3-3, 4-4 लाख रुपये लावलेले असतात. आणि मार्केटमध्ये आपल्यासारख्या रिटेल ट्रेडर्सला किंवा नवीन लोकांना असं वाटतं की मार्केटमध्ये मीही लगेच सुरुवात करेन ट्रेडिंगमध्ये आणि मीही दिवसाला 20 ते 30,000 रुपये कमवेन. आणि इतकं सोपं असतं तर मार्केटमध्ये त्याही लोकांनी मार्केटमध्ये 3 ते 4 लाख रुपये लावून दिवसाला 3 ते 4 लाख रुपये कमवले असते. तर मार्केटमध्ये काही मर्यादा आहेत. ह्या मर्यादा जर समजल्या तर मार्केटमध्ये नक्कीच तुम्हीही पैसा बनवू शकता. पण ह्या मर्यादा तुम्हाला समजल्या पाहिजे आणि याच्यामध्ये मार्केटमध्ये तुम्ही सक्सेसफुल ट्रेडर बनू शकता. तर हे काय आहे? तर मार्केटमध्ये तुम्ही जर लोकांचं प्रॉफिट पाहून जर ट्रेडिंगला सुरुवात करत असाल ना, तर मार्केटमध्ये अजिबात तुम्ही येऊ नका. कारण मार्केटमध्ये जर लोकांचं प्रॉफिट पाहून जर ट्रेडिंगसाठी आलं तर मार्केटमध्ये तुमच्या ज्या आशा आहेत त्याही त्या लोकांनी इतक्याच असतील ज्यांचं प्रॉफिट पाहून तुम्ही इथे आलेला आहात. तर समजा एखादा जर 20,000 रुपये कमवत असेल तर तुम्ही जर मार्केटमध्ये त्याचं जर पाहून आलात तर तुमची इच्छा असेल की आपण दिवसाला 20,000 रुपये कमावे. पण असं होत नाही की मार्केटमध्ये तुम्हाला हे सुरुवातीच्या काळात लगेच 20,000 रुपये मिळणार नाहीत. पण मार्केटमध्ये काही लर्निंग जर स्टेप्स जर फॉलो केल्या तर मार्केटमध्ये नक्कीच तुम्ही कन्सिस्टंटली हळूहळू हळूहळू करत तुम्ही मोठा पैसा बनवू शकता आणि डेली मार्केटमध्ये पैसा कमवू शकता. मग ऑप्शन ट्रेडिंगमध्ये किंवा इंट्राडे ट्रेडिंगमध्ये जर सक्सेसफुल व्हायचं असेल तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात लक्षात ठेवावी लागेल की मार्केटमध्ये तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंग आणि इंट्राडे ट्रेडिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात त्या असतात मार्केटमध्ये मनी मॅनेजमेंट, मार्केटमध्ये सायकोलॉजी, मार्केटमध्ये रिस्क मॅनेजमेंट. ह्या 3 ते 4 गोष्टी आहेत. त्या जर तुम्हाला मार्केटमध्ये जर बनवायच्या असतील तर मार्केटमध्ये तुम्हाला सुरुवातीच्या फेजमध्ये ऑप्शन ट्रेडिंग करून कधीही जमणार नाही. मार्केटमध्ये तुम्हाला हे swing trading करावंच लागेल. तर हे swing trading का करावं लागेल याचा सिम्पली रिझन सांगतो की मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही ऑप्शनमध्ये ट्रेड कराल अशा वेळेस मार्केटमध्ये तुम्ही सुरुवातीच्या फेजमध्ये तुमच्याकडे पेशन्स नसतील, तुमच्याकडे मनी मॅनेजमेंट नसेल, तुमच्याकडे रिस्क मॅनेजमेंट नसेल, तुमच्याकडे सायकोलॉजी प्रॉपर नसेल, तर अशा वेळेस मार्केटमध्ये तुम्ही ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जर ट्रेडिंग केली तर मार्केटमध्ये तुम्ही किती रुपये आणा, म्हणजे मी सांगेन कोट्यावधी जर रुपये आणले तर मार्केटमध्ये तुमचा नक्कीच लॉस होणार.
तर सिम्पली तीच अमाऊंट जर तुम्ही 20 ते 30 हजार रुपयांनी जर swing trading जर केली, तर अशा वेळेस मार्केटमध्ये जरी तुम्हाला एखाद्या दिवशी जर तुम्ही ट्रेड घेतला आणि तुम्हाला जरी संध्याकाळी लॉस जर दिसला, तर 3च्या आतमध्ये जरी लॉस दिसला तरी तुमची पोझिशन तुम्ही दुसऱ्या दिवसासाठी होल्ड करू शकता. अशाने काय होईल की मार्केटमध्ये जेव्हाही तो शेअर प्रॉफिटमध्ये येईल त्याच वेळेस जर तुम्ही एक्झिट केलं तरी चालू शकतं. त्यासाठी तुम्ही तुमच्याकडे 4 ते 5 दिवसाचा, 6 दिवसाचा वेळ मिळू शकतो. पण हेच जर पोझिशन तुमची ऑप्शन ट्रेडिंगमध्ये असेल आणि दिवसाच्या अंती जर तुम्ही तुमची पोझिशन पाहिली किंवा इंट्राडे ट्रेडिंगमध्ये असेल आणि दिवसाच्या अंती जर तुमची ट्रेडिंगची पोझिशन जर तशीच असेल ना, तर तुम्हाला कसल्याही परिस्थितीत पोझिशन तुम्हाला एक्झिट करावी लागेल. आणि जरी एक्झिट नाही केली तरी तुमचा टाईम जे व्हॅल्यू असते त्याच्यामध्ये तुमची संपूर्ण संपूर्ण पैसे हे जाऊ शकतात. पण स्विंग ट्रेडिंगची एक जादू आहे की मार्केटमध्ये तुम्हाला तुमची जी पोझिशन आहे तुम्ही दुसऱ्या दिवसासाठी, 4 दिवसासाठी, 15 दिवसासाठी, 20 दिवसासाठी होल्ड करू शकता. जेव्हाही मार्केटमध्ये तुमचं प्रॉफिट येईल तेव्हाच तुम्ही तुमची पोझिशन एक्झिट करू शकता. मग म्हणजे मार्केटमध्ये सुरुवातीच्या फेजमध्ये ट्रेडिंग करताना जेव्हा तुम्ही swing trading कराल, अशा वेळेस मार्केटमध्ये तुमच्या ज्या पेशन्स आहेत त्या तुमच्या तयार होऊ शकतात. त्यासाठी जर तुम्हाला 2-3 दिवसाची वाट पाहायला लागत असेल तरी तुम्ही हे शिकू शकता. ट्रेडिंगमध्ये कोणत्या गोष्टी तुम्ही शिकू शकता? तर सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं जे आहे पेशन्स, ह्या पेशन्स तयार होऊ शकतो. तर मार्केटमध्ये तर तुमचं पोझिशन तुम्ही 2 ते 3 दिवस होल्ड करत असाल ना, तर मार्केटमध्ये तुमच्या ज्या पेशन्स आहेत ह्या पेशन्स तुम्हाला नक्कीच तयार होतील. कारण मार्केटमध्ये 2 ते 3 दिवस पोझिशन होल्ड करणे सोपं नाही. ह्या पेशन्स तुम्हाला swing trading म्हणूनच तयार होतील. दुसरी जी गोष्ट आहे ती आहे तुमचं रिस्क मॅनेजमेंट. तर स्विंग ट्रेडिंगमध्ये तुम्ही नक्कीच मोठा पैसा लावाल, तुम्ही 10, 20, 30 हजार रुपये लावाल. अशा वेळेस मार्केटमध्ये तुमचा मोठ्या पैशामध्येही तुमचा जर लॉस नाही झाला तर तुमचं हे रिस्क मॅनेजमेंट नक्कीच बनेल. त्याचबरोबर मार्केटमध्ये स्विंग ट्रेडिंगमध्ये तुमची हळूहळू हळूहळू मार्केटमध्ये psychology तयार होऊ शकते. तर सिम्पली जर तुम्ही ऑप्शन ट्रेडिंगमध्ये ट्रेडिंग करायला गेला आणि तुमच्या सायकोलॉजीवर तुम्हाला असं वाटतं की मार्केटमध्ये माझी psychology तयार होईल, तर सिम्पली होऊ शकत नाही. ऑप्शन ट्रेडिंगमध्ये तुमची जर psychology तुम्हाला वाटत असेल की माझी तयार होईल, तर होऊ शकत नाही. कारण मार्केटमध्ये तर तुम्ही ऑप्शन ट्रेडिंगमध्ये गेलात तर सुरुवात फेजमध्ये तुम्हाला लॉस व्हायला चालू होतील आणि मार्केटमध्ये असे लॉस मार्केटमध्ये कधी तुमची psychology बनून देणार नाहीत. मार्केटमध्ये कंटिन्युअसली बिग लॉसमध्ये तुमची psychology कधी डेव्हलप होऊ शकत नाही. तीच psychology जर तुम्ही swing trading जर केलं तर नक्कीच तुमची psychology डेव्हलप होऊ शकते आणि तीही प्रॉपरली होऊ शकते. मार्केटमध्ये रिस्क मॅनेजमेंट तुमचं प्रॉपरली बनू शकतं. मार्केटमध्ये तुमची psychology प्रॉपरली बनू शकते, तुमचं मनी मॅनेजमेंट प्रॉपरली बनू शकतं. त्यासाठी तुम्हाला मार्केटमध्ये हे स्विंग ट्रेडिंगचा पाय धरावाच लागेल. आणि स्विंग ट्रेडिंगमधून जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपल्याला कंटिन्युअसली इन्कमचा सोर्स तयार होत आहे, अशा वेळेस तुम्ही इंट्राडे ट्रेडिंगकडे वळू शकता. आणि सुरुवातीच्या फेजमध्ये जरी तुम्हाला इंट्राडे ट्रेडिंगमध्ये जरी स्मॉल स्मॉल लॉस झाले, तर अशा वेळेस तुमचे जे स्विंग ट्रेडिंगमधले प्रॉफिट आहे ते तुमच्या स्विंग इंट्राडे ट्रेडिंगमध्ये लॉसला भरून काढेल आणि मार्केटमध्ये तुम्ही थोडं स्टेबल राहाल. तुम्हाला जरी स्विंग ट्रेडिंगमध्ये प्रॉफिट होत असेल आणि इंट्राडे ट्रेडिंगमध्ये लॉस होत असेल तरी मार्केटमध्ये तुमचा ओव्हरऑल कुठेही लॉस झालेला पाहायला मिळणार नाही. त्यानंतर तुम्ही काय करू शकता की ऑप्शन ट्रेडिंगकडे वळू शकता. त्याच्यामध्ये मार्केटमध्ये जेव्हाही तुमची स्विंग ट्रेडिंगमध्ये जी स्टेबल psychology झालेली आहे ती तुम्हाला मार्केटमध्ये ऑप्शन ट्रेडिंगमध्ये मदत करू शकते. आणि ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जर सुरुवातीला लॉस झाला तर अशा वेळेस तुमचा जो लॉस आहे तो तुमच्या स्विंग ट्रेडिंगने हा नक्कीच भरून निघतो. तर म्हणजे आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.